अखिल मराठी पत्रकार संस्था संलग्न पिंपरी चिंचवड शहर पत्रकार संघाच्या वतीने नऊ जानेवारी या दिवशी पत्रकार पुरस्कार सोहळा काळेवाडी येथील अम्बियन्स हॉटेल येथे संपन्न होत आहे. या पुरस्कार सोहळ्यामध्ये अनेक पुरस्कार आहेत, परंतु सर्व सर्वात मानाचा आणि महत्त्वाचा पुरस्कार म्हणून उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार हा या शहरातील ज्येष्ठ पत्रकार, एम पी सी न्यूजचे संपादक, लोकसत्ताचे माजी प्रतिनिधी विवेकजी इनामदार यांना आम्ही देत आहोत. मावळचे खासदार जगताप, पिंपरीचे आमदार अण्णासाहेब बनसोडे, तसेच भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे, विधान परिषदेच्या आमदार उमाताई खापरे, तसेच माजी महापौर उषाताई ढोरे हे सर्व प्रमुख उपस्थित राहणार आहेत. या सोहळ्याचे प्रमुख आकर्षण गेले अनेक तीन वर्षापासून आम्ही हा पुरस्कार सोहळा घेत आहोत. यावर्षी या सोहळ्याचे विशेष आकर्षण म्हणजे हा सोहळा या सोहळ्याचे जे प्रमुख विजेते आहेत किंवा त्यांना आम्ही देण्यात येतो पुरस्कार देणार आहोत, ते विवेकजी इनामदार यांना आम्ही रोख एकावन्न हजार रुपये देत आहोत. आणि त्यांनी जे आत्तापर्यंत पत्रकारितेमध्ये काम केलं आहे त्यांच्या कार्याचा गौरव व्हावा या उद्देशाने आम्ही यावर्षी ही मोठी रक्कम त्यांना अदा करणार आहोत. तसेच जे इतर पाच पुरस्कार आहेत त्या पाच पुरस्कारामध्ये मावळचे खासदार श्रीरंग बारणे, तसेच वायसीएम येथील काम करणारे सामाजिक कार्यकर्ते एम ए हुसेन, माधव पाटील, नितीन यादव अशा पाच पुरस्काराचा त्यामध्ये समावेश आहे. तरी या भागातील पत्रकारांना विनंती आहे की या कार्यक्रमास आपण उपस्थित राहावं. तसेच एक अकरा ते बारा याच दिवशी अकरा ते बारा या दरम्यान आजचा डिजिटल मीडिया याविषयी डिजिटल मीडियाचे तज्ज्ञ विश्वनाथ गरुड हे आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. त्यामुळे पत्रकारांना विनंती आहे की हे शिबिर अवश्य त्यांनी उपस्थित राहावं. तसेच या कार्यक्रमाला या भागातील पत्रकारांना पत्रकारांनी उपस्थित राहावं अशी विनंती करतो.